राष्ट्रवादी काँग्रेसचे युवक प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण यांना त्यांच्या पदाचा राजीनामा देण्याचे आदेश उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिले आहेत. राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्यासमोर छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांनी पत्ते फेकले होते. यानंतर सूरज चव्हाण यांनी छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांना मारहाण केली होती. या घटनेची गंभीर दखल घेत अजित पवार यांनी कठोर कारवाई केली. त्यांनी सोशल मीडियावर पोस्ट करत म्हटले आहे की, लातूरमध्ये घडलेल्या अत्यंत गंभीर आणि निषेधार्ह घटनेच्या पार्श्वभूमीवर मी राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण यांना त्यांच्या पदाचा त्वरित राजीनामा द्यायच्या स्पष्ट सूचना दिल्या आहेत. पक्षाच्या मूल्यांच्या विरोधात जाऊन केले जाणारे वर्तन कोणत्याही स्थितीत स्वीकारले जाणार नाही, यासाठी हा कठोर निर्णय घेतला आहे. घटनेचा तपशील. कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांचा गेम खेळत असलेला व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांनी सुनील तटकरे यांच्यासमोर पत्ते फेकले होते. या घटनेनंतर सूरज चव्हाण आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी छावा संघटनेच्या विजयकुमार पाटील आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना बेदम मारहाण केली. मारहाणीचा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला होता. सूरज चव्हाण हे अजित पवार यांच्या जवळचे मानले जातात आणि राष्ट्रवादीमध्ये फूट पडल्यानंतर अजित पवार यांच्यासोबत गेलेल्या पहिल्या 10 लोकांमध्ये त्यांचा समावेश होता. या प्रकरणी राष्ट्रवादी काँग्रेसने कारवाई केल्यानं आगामी निवडणुकांपूर्वी पक्षाच्या प्रतिमेला धक्का बसू नये यासाठी ही पाऊल उचलल्याची चर्चा आहे.